वाल्मिक कराडला उद्या जामीन मिळणार वकिलांची महत्त्वाची माहिती वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर उद्या केज न्यायालयात सुनावणी होणार आहे आणि याच जामिनावर वाल्मिक कराडचे वकील अशोक कवडे यांनी याबाबत माहिती दिली आहे वाल्मिक कराड चौदा तारीखला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आम्ही त्याच दिवशी जामिनासाठी अर्ज केला यावर सरकारी पक्ष आणि तपास अधिकाऱ्यांचे उत्तर मागवले पण उद्या याची सुनावणी होणार आहे काल प्रकृती खराब असल्यामुळे मी न्यायालयात हजर राहू शकलो नाही त्यामुळे उद्या सुनावणी होणार आहे या गुन्ह्याशी माझा काही संबंध नाही असं पक्षकाराचं म्हणणं आहे या खंडणीच्या गुन्ह्यात आपल्याला गोवलं असलं आहे असंही ते म्हणालेले आहेत आणि अशी प्रतिक्रिया वाल्मिक कराडचे वकील अशोक कवडे यांनी दिली आहे संबंधित प्रकरण दाखल करायला झालेला उशीर हे दर्शवतं की त्यांना या प्रकरणात गुंतवलं गेलं आहे खंडणी मागितली खंडणी दिली खंडणी मागितली किंवा दिली यातील कुठलाही प्रवाह उपलब्ध नसल्याचं दिसून येत आहे आमची बाजू बघून न्यायालयाने आम्हाला जामीन बा ही मागणी आम्ही उद्या न्यायालयात करणार आहोत आमच्या पक्षकाराचा न्यायालयावर विश्वास आहे असंही वकील अशोक कवडे यांनी म्हटलेलं आहे सर उद्या वाल्मिक कराडचा जामीन ने अर्ज करण्याचा नाही नेमकं काय उद्याची सुनावणी त्याच्यामध्ये असं आहे की चौदा तारखेला वाल्मिक कराड यांना कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावल्याच्या नंतर त्या दिवशीचा मी तात्काळ त्यांचा जामीनचा अर्ज दिला होता त्या जामीनचा अर्ज दिल्याच्यानंतर सन्मान्य कोर्टाने त्याच्यावरती सरकार पक्षाचा आणि तपाशी अधिकाऱ्याचं जे आहे त्याचं उत्तर मागवलं आणि ते उत्तर मागवल्याच्यानंतर त्याची सुनावणी परवाच काल ठेवली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये तपास अधिकारी असतील आणि सरकार पक्षाने त्याच्यामध्ये त्यांचं लेखी उत्तर दाखल केलेलं आहे काल सुनावणी होती परंतु माझ्या प्रकृती अस्वस्थ मी न्यायालयात उपस्थित राहू शकलो नाही त्यामुळे कोर्टाने ती सुनावणी तहकूब केली आणि उद्या त्याची सुनावणी ठेवलेली या प्रकार नाही कॉल्सबद्दल या प्रकरणामध्ये नाही या हा जो खंडणीचा गुन्हा नाए, नाए आहे त्याच्यामध्ये न्यायालयीन कुठडी सुनावणी तो जामीनचा अर्ज जो आहे ते न्यायालय न्याय न्यायालयासमोर न्यायप्रविष्ट आहे तिचा त्याची सुनावणी उद्या आहे बेसिकली त्याच्यामध्ये आमच्या पक्षकाराचं असं म्हणणं या गुन्ह्याशी या गुन्ह्याशी जो आहे या त्यांचा काही संबंध नाही आहे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते आरोप केवळ एक मीडिया प्रेशरखाली आणि एकंदर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांना या गुन्ह्यामध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये विनाकारण गवलेलं आहे आणि त्यांच्यावर तो कुठलाही पुरावा नसताना त्यांना या प्रकरणात आरोपी केलेला आहे असा त्यांचा एकंदर न्यायालयासमोर स्टँड आहे प्रकरण दाखल करायला झालेला जो उशीर आहे आणि तो जो उशीर झाला आहे तो हे दर्शवतो की त्यांना इंटेन्शनली या प्रकरणामध्ये गुंतवलेला आहे आणि मुळामध्ये त्यांनी जो त्यांच्यावरती कलम लावलेले आहेत ते कलम जर पाहिले तर तीनशे आठ एक दोन तीन चार, चार पाच जी हे कलम आहेत आपण जर पाहिले तर प्रत्येक कलमामध्ये त्याची वेगळी वेगळी डेफिनेशन दिली त्यानुसार ते जर पाहायला गेलं तर खंडणी मागितली खंडणी दिली आणि खंडणी घेतली तर याच्यामध्ये हे जे प्रकरण आहे खंडणी नंतर कुठेही आजपर्यंतच्या तपासामध्ये खंडणी जी मागितलेली आहे ती त्यांना दिली अशा प्रकारचा कुठलाही पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे किंवा खंडणी मागितल्याचा पण पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे त्यामुळे हा आमचा बेसिक स्टँड न्यायालयासमोर आहे आणि हा जो गुन्हा आहे प्रामुख्याने हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर चालणारा आहे या दोन तीन बाजू कोर्टाने कन्सिडर करून आम्हाला जामीन द्यावा या हा स्टँड आमचा न्यायालयासमोर आहे उद्या न्यायालयात युक्तिवाद आहे न्यायालय आमची बाजू ऐकून घेईन आमचा न्यायालयावरती भरोसा आहे आमच्या पक्षकाराचा त्यांचा विश्वास आहे ट्रस्ट आहे न्यायालयावरती कदाचित आमची बाजू ऐकून घेऊन सन्मान्य कोर्ट उद्या काय आदेश करेल हे उद्या सांगता येईल हाच त्या गोष्टी काय सांगता येणार नाही त्यांच्यावरती एकंदर त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भाने आम्ही आमच्या पक्षकारांनी त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भात ज्या बातम्या प्रकाशित झाल्या किंवा जे झालं त्याच्यानंतर आमच्या पक्षकारांनी संबंधित तपासी अधिकारी यांच्याकडे त्यांच्यावर दाखल गुन्ह्याची यादी चौदा गुन्हे त्यांच्यावरती दाखल होते त्याच्यापैकी त्यांच्यावरती अकरा ते बारा गुन्हे त्या गुन्ह्यातून ते दोषमुक्त झालेत एक ते एक ते दोन गुन्हे जे पेंडिंग आहेत ते जे आहेत ते राजकीय आंदोलनाच्या संदर्भामध्ये परळी न्यायालयात पेंडिंग आहेत त्यांच्यावरती बाकीच्या इतर गुन्ह्यांमधून त्यांना दोषमुक्त केलेलं आहे याची माहिती तपासी अधिकाऱ्याकडे वाल्मीकराड यांनी स्वतःहून दाखल केलेली आहे बिर रिपोर्ट एसबीएन मराठी बीड